काल गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गॅस चोरीचा मोठा प्रकार उघडकीस आणला. छावा प्रमुख धनाजी येळकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश संपर्क प्रमुख गणेश सरकटे पाटील, जिल्हाध्यक्ष महेंद्र शिंदे आणि कार्यकर्ते आकाश खडके, सचिन भिसे, गणेश शेलार, संदेश चोपडे यांच्या उपस्थितीत ही कारवाई करण्यात आली. अवैधरित्या मोठ्या घरगुती गॅस सिलेंडरमधून छोट्या दोन ते तीन किलोच्या सिलेंडरमध्ये गॅस भरून तो वाढीव दराने विकला जात असल्याचं समोर आलं. हा संपूर्ण मुद्देमाल आळंदी पोलीस स्टेशनमध्ये जमा करून संबंधित इसम शेंडगे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. छावा संघटनेने अशा धोकादायक आणि बेकायदेशीर गॅस रिफिलिंग विरोधात वारंवार आवाज उठवला असून यापुढेही अशा कारवाया सुरूच राहतील असा इशारा संघटनेने दिलाय. पोलीस प्रशासन आणि अन्न व नागरी पुरवठा विभागाने तात्काळ लक्ष घालून हे प्रकार थांबवावेत अशी मागणीही संघटनेकडून करण्यात आली आहे.
A P I Balu Dagdu Jadhav, Alandi police Thane, Pimpri Chinchwad मुख्य नियंत्रण कक्ष येथे संदेश प्राप्त झाला की मरकर रोड येथे मरकर रोडच्या बाजूला अ, अवैधरित्या गॅसची रि- रि- गॅस रिलीफ होत आहे. त्याकरता आम्ही सदर ठिकाणी आलो असता सदर ठिकाणी आम्हाला <coughs> तसे आढळून आल्याने आम्ही सदरबाबत पुरवठा निरीक्षक अ, श्री कोरपे, अ, पुरवठा निरीक्षक अधिकारी यांना अ, पत्रव्यवहार करून त्यांना बोलावून घेतलेले आहे आणि सदर कारवाई कारवाई करीत आहोत. अ, अ, पुरवठा अधिकारी कोरपे साहेब.
अक्षय मोहन कोरपे, पुरवठा निरीक्षक, तहसील कार्यालय खेड.
पंच क्रमांक एक.
माझं नाव रमेश अंशराम गिरी, वय तेवीस, राहायला स्वार हॉटेल समोर, मरकर रोड. मी सहकुशीने पंच म्हणून सामील झालो.
पंच नंबर दोन.
नागेश मुरलीधर थोरे, राहणार आळंदी मरकर रोड, सोना डिसेंबर. सहघोषणी पंच झालो आहे.
जप्त केलेलं सर्व.
जप्त केलेला सर्व मुद्देमाल आहे. बर्नर, इलेक्ट्रिक अ, काटा, वजन काटा, ते छोटे सिलेंडर आहेत.